नमस्कार, मी नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथे दुकानदार असून माझं कृषी सेवा दुकान आहे. बी बियाण्याची विक्री माझी जोरात चालत असते आणि मी 2 वर्षापासून आर्डर कंपनीचं सिलेक्शन चायना लाल कांद्यामधलं बियाणं विक्री करतोय आणि त्याचे रिझल्ट शेतकऱ्यांना इतके छान येत आहेत. शेतकरी आजच सांगतोय की पुढच्या वर्षी आम्हाला हेच बियाणं पाहिजे, आज बुकिंग करून घ्या. आणि मार्केटला हायेस्ट रेटनीच हा माल विकला जातो असं शेतकरी येऊन आम्हाला दुकानावर येऊन सांगतात आणि पुढच्या वर्षीसाठी आज बुकिंग करून घ्या असं पण सांगतात, आग्रहाने सांगतात ते पण. त्याच्यानंतर ऑर्डर कंपनीचाच अमूल्य फुरसुंगी म्हणून उन्हाळ कांदा आहे, तो पण एकदम उत्कृष्ट अशी क्वालिटी आहे, शेतकऱ्यांना खूप पसंतीस पडलेला आहे आणि मार्केटला बी उंचच भाव मिळतो. त्याची टिकवण क्षमतासुद्धा जवळजवळ 7 ते 8 महिने आहे असं आम्ही प्रत्यक्ष अनुभवलं आहे. आणि आज या ठिकाणी कृषी विकास प्रदर्शनाला भेट दिली असता इथं 60 वाहनांची लागवड आम्ही बघितली आणि खूप उत्कृष्ट अशी क्वालिटी या कंपनीची आहे. आणि मी शेतकऱ्यांना आवाहन करतो, कुठल्याही प्रकारचं पीक घ्यायचं असेल तर या ऑर्डर कंपनीचंच तुम्ही बियाणं घ्या आणि जास्तीत जास्त नफा मिळवा. तुम्हाला जर या कंपनीचं कुठल्याही प्रकारचं बियाणं लागत असेल, भाजीपाल्याचं किंवा कांद्याचं, तुम्हाला आमचं दुकान आहे कृषी सेवा केंद्र, जाधव आणि कंपनी, लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आणि आमचा फोन नंबर आहे 9326755005. केव्हाही तुम्ही फोन करा, आम्ही तुम्हाला घरपोच बियाण्याची पोहोचवण्याची व्यवस्था करून देऊ आणि तुम्हाला जास्तीत जास्त नफा कसा मिळेल याकडे आम्ही लक्ष घालू. आमचे कंपनीचे प्रतिनिधीसुद्धा तुमच्या शेतापर्यंत येऊन तुम्हाला मार्गदर्शन करतील. धन्यवाद.